नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे एबी मराठी न्यूजवरती. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण गावागावात जातोय आणि तिथल्या जनसामान्यांचा कौल नेमका कोणाच्या दिशेने हे पाहण्याचा प्रयत्न करतोय. सध्या मी अ, बोंडले तोंडले तोंडले या गावात आहे. माळशिरस मतदारसंघात अ, हे गाव येतं. खरं तर माळशिरस मतदारसंघाचा विचार केला तर इथून उत्तमराव जानकर जे आहेत ते राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्याचबरोबर महायुतीकडून भाजपचे राम सातपुते जे आहेत ते सुद्धा निवडणुकीच्या मैदानात आहेत. खरं तर ही फाईट कशा पद्धतीची होणार आहे हे या लोकांकडूनच आपण समजून घेणार आहोत. आज मला वाटतं सोळा तारीख आहे ना, सोळा तारीख आहे, वीस तारखेला निक निवडणूक जी आहे ती पार पडणार आहे, मतदान होणार आहे. तर बघूया तिथल्या जनसामान्यांना काय वाटतं. नमस्कार, काय आहे नाव?
नमस्कार. तानाजी चव्हाण.
काय निवडणुका आल्या त्या, काय वातावरण झाले का नाही अजून?
चालू आहे की.
चालू आहे.
हां.
काय वाटतंय, कुणाच्या बाजूने स्ट्रॉंग आहे वातावरण?
मोहिते पाटला या.
मोहिते पाटील म्हणजे उत्तमराव जानकरांच्या.
जानकर हा.
बर, का उत्तमराव जानकर?
हम्म. पहिल्यापासून कामगिरी चांगली आहे त्यांची.
हां, बर,
हां. शेती व्यक्ती कुठलाही असो पण मोहिते पाटील येणार त्यात.
येणार म्हणजे मोहिते पाटील घराण्याला पाठिंबा आहे.
हम्म. पाठिंबा सगळ्यांचाच आहे.
बर, काय वाटतंय तुम्हाला?
पूर्ण गावाच्या वतीनं आमचा मोहिते पाटील व जानकरला पाठिंबा आहे, कारण तो कामाचा माणूस आहे, भूमिपुत्र आहे. बाहेरच्या माणसाला इथली जनता स्वीकारणार नाही आणि उत्तमराव जानकरच निवडून येणार, शंभर टक्के येणार आणि दीड लाखानं निवडून येणार अजून.
दीड लाखानं
बर बर, काय आधी मोहिते पाटील घराणं असेल, उत्तमराव जानकर असेल, कट्टर विरोधक होते, लोकसभेला एकत्र आले, त्याच्याविषयी काय वाटतंय?
शत्रूचा
चांगलं झालं की उलट गावातलं भांडण मिटवलं. आमच्या बी दोन पार्ट्या वेगळ्या होत्या, एकाच झाल्या.
झाल्या.
मग गाव चांगलं नांदायला लागलं उलट त्यांच्यामुळं.
बर, चांगलं.
हां, चांगलं आहे की उलट.
बर, ठीक. काय वाटतंय आजोबा, विकास कामं झाले ते या गावची?
हा शत्रू
काय
विकास झालाय फक्त, पण हा त्याच्यापेक्षा डबल विकास करणारा व्यक्ती आहे उत्तम जानकर.
करणार?
हा, आणि शत्रूचा मित्र मित्राचा शत्रू म्हणतात. देवेंद्र फडणवीसनं भ्रष्टाचारी माणसं घेतली, पाहिजे ते वाटोळ गेलं सगळं. अशोक चव्हाण ना आणि मुख्यमंत्री नारायण राण्याला करायचं आणि गृहमंत्री नितेश राणेला करायचं, मग देवेंद्रचं काम पूर्ण झालं.
हम्म.
म्हणजे महाराष्ट्र पिटून टाकते सगळी.
काय ते लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतंय?
अरे लाडकी बहीण काय करायचं आहे, लोकसभेला खोटा मारल्यावर मग लाडकी बहीण सुचली या.
होय ना?
हा, मग नसतर कुठलं सगळं कळतंय, बायकांना बरोबर कळतंय या.
बर, जनता जनतेला कळतंय सगळं आहे ना? हम्म.
महागाई वाढवली सांग, महागाई वाढवली मग.
ते म्हणते हा महागाई काय ती सगळ्याला माहिती आहे, महागाई वाढवली सगळं केलं या.
बर,
फक्त एकच सांगतो, दीड लाखानं उत्तम जानकर येणार.
येणार, विश्वास आहे.
येणार विश्वास नव्हते आज आल्या जमा घरी झोपू दे जण.
बरोबर, ठीक.
हा
लोकसभेला आलतो आम्ही तेव्हा राम सातपुते म्हणत होता ना तुम्ही बऱ्यापैकी?
नाही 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 मग त्याला आम्ही उलट उत्तम जानकरला सांगितलं, बाबा भाजपमध्ये जातील तर तो पडतील.
नाही. हम्म हम्म बर बर, काय वाटतंय तुम्हाला?
मग त्या गेल्या वर्षी, आता नाही होत.
काय ना, तुतारी येणार.
तू तरी येणार.
हा, येणार.
बर,
सगळी तुझं आहे तर काय पुढे गेलं तुतारी.
का तुतारी का वाटते?
तो तर शिवाय पर्यायच नाही. तर मोहिते पाटीलला जे आम्ही ख कट्टर माणसं आहे.
हाय.
मोहिते पाटील जे जे उमेदवार निवडून त्याला निवडून आणणार आणणार.
आणणार.
आम्हाला पक्षाशी देणं घेणं नाही, आम्ही मोहिते पाटील निष्ठावंत आहे.
काय वाटते? बर, म्हणजे पक्ष कुठला बी असेल ना त्याला काय
कुठला बी असू द्या, मोहिते पाटील जे दगड जर ठेवला तर आम्ही दगडाला मत देणार देणार.
देणार. काय वाटते तुम्हाला?
काय नाही, मोहिते पाटील तुतारी, दुसरा पर्याय नाही इथं.
मोहिते पाटील. बर, नाही काय वाटते राज्याच्या राजकारणाबद्दल सध्या?
हे नाहीच.
आता तुम्ही आधीपासून बी बघताय आधीचं राजकारण, आताचं राजकारण, कसं वाटत?
काय सुद्धा नाही, त्यांनी नुकसानी केली. हो,
सगळं झालं राजकारण.
आता बेकार केले यांनी राजकारण, म्हणून करता तर बदलायची पाळी आली आम्हाला.
हं
हं, मोहिते पाटील होतं चांगलं होतं, त्यांनी मध्ये थोडा काळ गेला तर ते त्यांनी वाटोळ केलं.
केलं कोणी केलं वाटोळ?
हं, या भाजपवाल्यांनी.
काय भाजपाल्याने?
हं, काय बी घालायची
ईडीचं बॅग घालून
काय म्हणताय?
बोलायची.
ईडीचं बॅग घालून सगळं वाटोळ केलं महाराष्ट्रात.
केलं केलं.
हा
बर, काय तुम्हाला काय वाटतंय?
हा बोल.
त्यांचं घेतलं की
आता काय <laughs> बोलायचं आहे, काय चाललंय
सांगितलं तुझं तुझं मत काय आहे?
काय वातावरण काय म्हणते गावचं?
वातावरण? आता काय सगळं ते तुतारीच वातावरण आहे सगळं इथं.
लाडक्या बहिणीत पैसे घेत असले तर होय म्हणा एखादं तर मत.
लाडक्या बहिणीच पैसे येऊन काय आपलंच पैसे आपल्याला दिलं ते भाड्यात.
आपल्याला कुणाच पैसे
काय सांगताय?
मग काय ते चोर आहे तर भाजीवाले सगळं
पाच हजार गोळा केलं आणि दीड हजार.
बरं, आता हे साडेसात हजार महिलांना दिलेत, अं, मग महिला
दिले की.
लाच म्हणून दिली, लाच लाच म्हणून दिली.
खुश असतील, काय वाटतं ते महिला मत कधी?
ते त्यांनी आता ते लोकसभेला पडल्यामुळे त्यांनी तिने बाया गाजरं दाखवली लोकांनी, तेल मागवलं,
अहो, तेल मागवलं, जाळी मागवल्या, तेल मागवले, जाळी मागवल्या आणि सातशे साडेसात हजार देते या, घेते ते पंधरा हजार आणि देते ते सात हजार.
हं. हम्म. होय,
सगळं फसवत फसवत माणसाची भाजीवाली सगळी फसवी माणसाची
असली माणसं आहे ती.
कशी येते?
फसवी माणसाची. आम्ही आजपत्र भाजपलाच मत दिली.
तुम्हाला दुसरे अजून एक मला बोलायचं आहे.
बोला की.
ज्या वेळेला शिवसेना भाजप सरकार होतं त्यावेळेला उपमुख्यमंत्री पद नव्हतं, गृह खातं स्वतः गाठवलं.
हम्म.
आणि आता दोन दोन मुख्य उपमुख्यमंत्री कशाला पाहिजे? तर गृह खातं स्वतः गाठवतोय तो माणूस, त्यांना आमचा वैरतो नाही तो, फक्त त्यानं राजकारणाचं वाटोळ केलं महाराष्ट्राच्या एका व्यक्तीनं, आणि मराठ्यात तर पहिलं वाटोळ केलं.
हम्म. केलं.
हा,
कोण मग आता? शरद
आता काय महाविकास आघाडी येणार महाराष्ट्रात.
येणार?
हा, येणार शंभर टक्के.
बर, फिक्स.
हा, फिक्स.
काय वाटतं तुम्हाला?
आता आम्हाला बोलतो की हे तोंडलं गाव असं आहे, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्याच पदस्पर्शाने झालेलं गाव आहे.
हम्म. बर.
या गावात पहिल्यापासूनच अं, मोहिते पाटलाचं वर्चस्व आहे आणि आता तर जानकर आणि मोहिते पाटील एक झालेले ते,
हम्म.
मोठी ताकद झाली
त्यामुळं ह्या गावची मोठी ताकद झालेली आहे. त्यामुळं ह्या गावातच नाही, ह्या महाराष्ट्रामध्येच
हम्म.
महाराष्ट्र.
तुतारी, मशाल आणि पंजा हे महाविकास आघाडी सरकार बहुमताने निवडून येणार आहे.
हम्म. हम्म. महाविकास. बर, येणार.
हो, आणि चांगल्या मताने येणार आहे.
ठीक ठीक.
आणखीन काही आहे तिथं मतदार? काय नमस्कार, काय नाव आहे?
का चव्हाण, गोपाळ चव्हाण.
वारकरी.
हां.
बर, गेलता कार्तिक वारीला पंढरपुरात?
गेलतो की मग.
जवळच आहे, येत असाल सारखं.
जातो की, आळंदीला जातो.
आळंदीला बी.
हां.
काय रामकृष्ण हरी, तुमचं काय मत आहे?
रामकृष्ण हरी बोला की. आहे ते जाणते माणसं, त्यांच्या मागं आपण आहे.
ती जी म्हणतेली ती.
हां, डेप्युटी सरपंच आहे, यांच्या मागं आम्ही आहे.
बर, काय शेती आहे का काय?
शेती शेती शेती
शेती किती आहे शेती?
शेती आहे दहा एकर.
दहा एकर आहे. मोठं बागायतदार आहे तुम्ही शेतकरी.
तेवढं लय येतं, दोन पोर आहेत म्हणजे. <laughs> काय कारले ते, ज- शेवगा आहे, ऊस आहे.
काय आहे शेतात? ऊस आहे का?
हाय.
आहे का दर?
होय.
आहे. समाधानी आहे?
काय समाधान आहे काय.
काय किती किती थांबा, काय वाटतं तुम्हाला?
कस काय हे सरकारनं सगळा गाणा केला, दुधाला दर नाही. आता दुधाचं जे काय ते वीस रुपये पंचवीस रुपये दूध विकायचं, पाणी विकतंय त्या मापानं पेंडीचं अठराशे रुपये आणि एकोणीसशे रुपये दर पेंड पेंडीला.
हम्म हम्म
ऊसाला दर नाही तर कुठला असं अडीच हजार रुपये दर म्हणजे इकडं मग मटेरियलचे पोते सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयाला पोट्याशी आहे.
उसाला नाही दर?
हा काय अठ्ठावीसशे दिलं तर मटेरियलचं डबल टिपलीवर गेले ते दर.
साडे अठ्ठावीसशे दिला राजवाडे.
बर.
जी एस टी वाढवल्यामुळं ही सगळा प्रॉब्लेम झाला आहे. ज्या वेळेला इंग्रज सरकार होतं त्यावेळेला जी एस टी मापात होती. आता ही जी एस टी ह्याने कचाटून वाढवली, त्यामुळे सगळं दर ब काना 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 वाढत गेलं. महाराष्ट्रातच फक्त आहे.
हम्म
कर्नाटकमध्ये गेलं तर आम्ही आता त्याला आदमापूरला गेलतो, दहा रुपयानं डिझेल स्वस्त मिळतं आहे तिथं. किती एक किलोमीटरवर पंप आहे तिथं.
हम्म हम्म
आपल्यात दहा रुपये वाढावं द्यावं लागतं ते. म्हणजे महाराष्ट्रातच हे एवढं काही लोकांना हे केलं आहे.
हम्म बर.
म्हणजे महाराष्ट्रात प्रत्येक वस्तूला. मी आता ह्याला सुद्धा गेलतो, वृंदावनला गेलो, तिकडं आता हे जवळजवळ नेपाळ हे सगळं बघत गेलो भारतात.
काय सांगताय?
हां, सगळं पूर्ण भारत फिरलोय.
हा, लय फिरताय मग.
परत ते आपल्याच फक्त महाराष्ट्रात महागाई मरणाची हे वाईट सगळं बाहेर.
हाय. काय कारण आहे हो? काय का माग?
कारण जी एस टी वाढवली ह्याला, जी एस टीमुळं सगळं वाढत गेलं सर.
येस. बर.
साधं एवढी कोलगेटची टूब बघायला गेले, पहिले किती स्वस्त होती, आता महाग किती गेली.
हम्म. कोण चित्र कोण बदलल ही?
ते तर आता हे सरकार काँग्रेसच, दुसरं कोणी नाही.
काँग्रेस महाविकास आघाडी.
हा, महाराष्ट्रात तर बरं का, महाराष्ट्रापुरतं तर का तर हे सरकार बसलं तर कसं तरी जी एस टी हे सगळे मजबूत होऊन लोकांना जनतेला तर सुख लागेल.
म्हणजे आता तुमच्या इकडून तर उत्तमराव जानकर आहेत. बर, ठीक.
हा तरी काय.
काय नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार नमस्कार. दत्तात्रय जाधव.
काय तुतारीचं वातावरण लय स्ट्रॉंग आहे तुमच्या गावात.
तुतारी तुतारी आमची पण तुतारीच आहे.
असं द्यावं कुठलं तर माळशिरस मध्येच येते ना. काय वाटतंय तुतारीच?
आम तुतारीच आहे, आम्ही पण तुतारीकडेच आहे.
तुम तुम्ही ती आहे ती म्हणून आहे का तुमचं तुमचं आहे पहिल्यापासून?
नाही नाही, आम्ही पहिल्यापासून तू आमचं तीच आहे. हा.
बर. काय
आमच्या भाजप भाजपची एक आहे आमच्या गावात, एक तेवढा आहे भाजपचा आमच्या.
तालुक्यात आज सत्तर वर्षात झाला नाही एवढा विकास या राम सातपुतेने केलाय.
केलाय.
त्यामुळं हवा महायुतीची आहे इथं.
पण राम सातपुते आमच्याकडेच होतं ना तेव्हा.
बरं, तुम्ही प्रश्न विचारा, मी सांगतो.
बर, काय काय बरं, मला विचारत विचारत नाही की मला राम सातपुते म्हणताय का?
हां, विचारा विचारा. हां.
भाजप काय ही जी महायुतीनं योजना आणलेत बऱ्याच, त्याचा काय फायदा होईल का महायुतीला?
हा, निश्चितपणे साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणीचे दिलेत.
होणार. हम्म.
पुन्हा लेक लाडकीमध्ये अठरा वर्ष वयापर्यंत एक लाख रुपये महिला मुलींना मिळतात.
हम्म.
मुलींना बारावीपासून वरचं उच्च शिक्षण मोफत केले आहे.
हम्म.
अजून बऱ्याच अशा योजना आहेत.
बर.
पुन्हा शेतकऱ्याला कृषी सन्मान योजना आहे.
हम्म.
पुन्हा अशा ब- असंख्य योजना आहेत. त्यामुळं
कार्यकर्ताच आहे का तुम्ही भाजपचा?
नाही नाही का म- मतदार आहे,
आता हे हे- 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 हे दाखवा की.
नाही, आम्हाला सर्वसामान्यांचे घ्यायचे.
मतदार आहे. आणि ह्या लोकांनी कारखाने बंद पाडले आणि सव्वीसशे रुपये दर दिलाय ब- साडे साडे अठ्ठावीसशे इकडं असताना इतर कारखान्याला.
पाडले. बर बर
बरं, या लोकांना कसे मतदान करायचं?
बर, आता मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर एकत्र येत, मग काय वाटतंय?
हो, या ते दोन्ही लबाड माणसं एकत्र आल्यामुळं तर त्यांच्यावर लोक नाराज आहेत.
हाय ते.
हो, तालुक्यातली.
काय माहित आहे का?
हे तुला विचारलं, माझं हो दे.
ए दवा ए तुम्ही आता एवढे लोक आहेत की एवढ्या लोक तुम्हाला कळलं ना काय आता ते?
ए, माझं हो दे, माझं होऊ दे,
अहो अहो,
ऐका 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 ऐका.
माझं होऊ दे, माझं होऊ दे ते.
अ, थांबा थांबा, ऐका.
आम्हाला मत तर विचारू दे की काय. हं.
राम सातपुते निवडून कुणा जीवावर आला?
हम्म.
चारशे किलोमीटर
मोहिते पाटलाच्या जीवावर निवडून आला ना.
हम्म.
चारशे किलोमीटर अंतर आहे.
बर.
मोहिते मोहिते पाटला जीवावर निवडून आला.
हं.
जर निवडून आला नसते तर कुठला निधी आला असता?
हम्म. बर बर.
आला असता का निधी?
पाटील आणि जानकर या दोन्ही दोन्ही उमेदवारावर लोक तालुक्यातले नाराज आहेत.
आता म्हणते ते मोहिते पाटील लबाड म्हणते ते. ऐका, आज मोहिते पाटलामुळे निवडून आला ना सातपुते.
हे बघा, यांचा- ओ, मॅडम, यांचा बाचा आहे सका.
दोन्ही दोन्ही दोन्ही
भाचा येतं काय तुमचं? राम सातपुते भाचा येतं काय?
भाषण आहे.
ऐका, आज विकास, आज विकास केलाय, आज विकास केलाय ते मोहिते पाटलामुळेच विकास झालाय.
विकासावर विकास केलाय त्यांनी, विकास केलाय, विकास केलाय. मला which पर स्पेशल बोलतो.
त्यांना बोलू द्या की. बोला बोला बोला.
हे यांचा बाचा आहे बघा ही.
विच विचारा प्रश्न विचारा.
त्या माणसाचा भाजपवाल्याचा बाचा ही बाचा
एक
बर, माझा तोच प्रश्न होता.
आहे.
अं, तुम्ही मी म्हणलेलं तुम्हाला मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर एकत्र आहेत, मग त्याचा काय परिणाम होईल का ह्या मतदानावर?
नाही नाही, मी सांगितलंय दोन्ही लबाड माणसं एकत्र आल्यामुळे लोक नाराज आहेत.
नाराज आहे ते.
अरे बाबा
ठीक आहे.
सातपुते पहिलं कुणाकडे होतं म्हणावं?
बर, मी तुमचं तुमचं
मॅडम, ही ह्याचा सक्का बाचा आहे बघा ही.
आम्हीच निवडून आणलं या.
काय वाटतंय, काय वाटतंय आजोबा?
हा, काय आता बोलायचं?
वारकरी आहे?
हा,
लय वारकरी येते तुमच्या गावात.
त्यांची कृपा आहे माऊलींची.
माऊलींची.
हा,
काय मग निवडणुका आल्या त्या, काय वातावरण आहे?
निवडणूक काय आता, काय जनतेचा कौल कसा असेल तसं होणारच आहे.
हाय.
हा हा, काय हो का, कुणाचं मन कुणाला माहीत नाही, जनताही जनार्दन आहे.
तुमच्या गावात कसं आहे वातावरण? ठरलं नाही का सांगायचं नाही? माहित नाही. बर, मग निकाला दिवशी कळतंय.
निकाल दिवशीच कळणार आहे जे काय असेल ते.
तुमचं मत सांगा.
ठीक आहे.
तुमचं पण सांगा काय
काय?
नाही नाही राहू दे.
वरलं तुमचं पण सांगाय काय?
सांगायचं नसलं तर काय तसं नाही. काय वाटते भैया?
तुतारी.
तुतारी का? तुतारी का वाटते?
तुतारी म्हणजे दोन्ही एकत्र आल्यामुळे चांगला विकास होईल गावचा आता.
होईल.
हम्म.
काय शेती आहे का काय?
काय नाही,
हं, मग काय कर
सेंटरिंग व्यापारी.
बांधकाम कामगार आहे.
बांध. कसं वाटतंय तरुणांचं आजची स्थिती पाहिली महाराष्ट्राची, तरुण म्हणून काय वाटतं?
लय महागाई केली आता सरकारनं,
रोजगारीबद्दल, नोकऱ्या आणि ह्याच्याबद्दल काय?
खायचं अवघड झालंय. नोकरीचा पण विषय आहे आणि दुसरे मजुरी पण नाही ना.
नाही.
महागाई भरपूर केली, हाजरी कमी मिळते आणि महागाई जास्त केल्यामुळे पोट भरत नाही. वर किती मिळाय?
हाजरी किती मिळते? हाजरी
तीनशे चारशे रुपये हजेरी मिळते. त्यामुळं अवघड केलं या सरकारनं.
अवघड झालंय. ठीक, बोला की.
हो मॅडम, आता लय बघणार ना, तुम्हाला वातावरण कळलंच, सांगायची गरज नाही.
होय होय,
एकच माणूस मला भेटला. युट्यूबला टाका.
आमचं काम तर करू दे की आजोबा आम्हाला. नमस्कार, काय आहे नाव?
मधुकर रामचंद्र निकम.
काय वातावरण काय म्हणतंय निवडणुकीचं?
आमचं वातावरण तुतारीला जाणार मतदान.
तू तरी फिक्स?
हा,
कितीचं लीड मिळेल गावात ना तुमच्या?
सगळं नव्वद टक्केच्या पुढं मिळेल.
नव्वद टक्के मिळेल?
होय.
कॉन्फिडन्स.
हा.
बर, थांबा की पळून चल. दूध आहे का काय? आहे का दुधाला दर?
हा आहे की.
हाय.
आहे अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये.
किती आहे? परवडतंय का मग?
नाही परवडत, पण काय करायचं आता, हाय ह्याच्यातच हे करायचं.
परवडत नाही.
हां,
ते म्हशीला काय पेंड आमुन काय काय लागतंय, परवडतंय मग त्यात?
पेंडीच नाही परवडत आता, पण काय दुधाला दर नसल्यामुळं हाय असं हे करावं लागते ना.
कोण बदलल चित्र?
चित्र महाविकास आघाडी. हा, बदलणार की महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी बदल. तुमच्याकडून इकडून जानकर येतं, काय वाटतं त्यांच्याबद्दल?
हा, जानकर साहेब आहेत. त्यांच्याबद्दल काय, कामं चांगली करणार.
हम्म
परत जानकर साहेबाचं आहे व्यवस्थित आपलं.
बर, हाय, चांगलं आहे.
हां, चांगलं आहे.
नमस्कार, काय आहे नाव? का हो तुम्ही बोलत? बोला.
आम्हाला राजकारणाशी काही देणं घेणं नाही.
नाही.
आम्हाला फक्त म जनतेचं जे काय दूध दूध दर म्हणा, शेतकऱ्या मालाला, ते आम्हाला कोण आलं आणि गेलं काय याचा फरक पडत नाही. पण रा आम्हाला जे दुधाला त्यांनी अनुदान अं, जे दिलं होतं म्हणते ते ते आणखीन पाच पाच महिने झालं तरी अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर जमा नाही झालं.
हम्म बर
मग नुसतं आश्वासन देऊन काय उपयोग नाही. कुठलंही सरकार आलं तरी काय आम्हाला फरक पडणार नाही.
बर.
जे आमच्या पाठीशी उभा राहील शेतकऱ्याच्या, त्या सरकारला आम्ही मत करू.
शरद पवारांविषयी काय वाटतं?
शरद पवार असो किंवा देवेंद्र फडणवीस, आम्हाला त्यांचे देणं घेणंच नाही फक्त.
तर तुमचे जे हे प्रश्न आहेत, दुधाचं असेल, शेतीचं असेल, कोण सोडवल असं काय काहीच वाटत नाही?
हां हां आता सगळं तळ्यात मळ्यात आहे, त्यांना काय तेव्हा कुणालाच काही फरक पडत नाही.
फरक पडत
निवडणुकीच्या तोंडावर आश्वासन देणार, निवडणूक झाली की विषय संपला.
संप.
मग इकडं शेतकरी आत्महत्या करू नाहीतर तिकडं विष पिऊ, त्यांचा काय विषय आहे?
हम्म.
एकदा पोळी त्यांची भाजली संपला विषय त्यांचा, अशी परिस्थिती आहे.
आता ही एक तरुण म्हणून तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न विचारायचा मला, हे जे फोडाफोडीचं राजकारण चाललंय महाराष्ट्रात, काय वाटतंय त्याला, त्याच्याकडे बघितलं?
काय नाही, ती ज्याची त्याची पोळी भाजायची नियोजनमध्ये आहेत ते ते फोडा. त्यांचं कसं आहे, समजा ह्या प पक्षात आता समजा आता कसं आहे की अं, पूर्वी अं, राम सातपुते भाजपमध्ये असल्यामुळं मोहिते पाटील भाजपमध्ये गेलते, तेव्हा त्यांनी त्यांना सपोर्ट दिला.
हम्म.
मोहिते पाटलांना काय कारणास्तव त्यांचं पटलं नाही म्हणून लगेच त्यांनी राष्ट्रवादीत उडी घेतली. अशा सिस्टीममुळं ती काय फोडाफोडी त्या हां त्यांच्या त्यांचे जी पोळी भाजायची आहे ना कोणाला त्या राजकारण ती करते ती त्यांच्या त्यांच्या मार्फत. ह्यांना जनते देणं घेणं काय नाही.
काय नाही.
हां काय नाही. आज अठ्ठावीस रुपये दर आहे, सात रुपये अनुदान म्हणले, एक रुपया जनतेच्या खात्यावर नाही झाला जमा.
ठीक ठीक. प्रश्न सुटलेले नाहीत अजून.
नाही नाही.
काय वाटतं तुम्हाला?
काय नाही सुटलं नाही, काय नाही, काय नाही.
किती तुमचं किती लि- लिटर दूध असतं?
पन्नास साठ लिटर.
डेअरीत घालताय?
हा, डेअरीला.
ठीक. तर अं, आणखीन काही प्रतिक्रिया घेऊयात आपण. नमस्कार.
नमस्ते, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बोला मॅडम.
लय वारकरी संप्रदाय मोठा आहे तुमच्या गावात.
गावच आमचं माऊलीच्या ह्याच्यावर आहे.
आहे.
हो.
काय वातावरण झालंय का तयार? नाही अजून?
वातावरण आहेच की.
आहे.
हो.
काय वाटतंय कोणाच्या बाजूनं पारडं जड?
ज्यानं काम केलं हा पार्ट तसं मी सांगू शकत नाही.
पारडं कोणाचं जड वाटतंय? बर बर ठीक.
ज्याचं गावात काम आहे त्याला बहुमत जास्त असतं.
कोणाचं काम आहे?
मी मत सांगू शकत नाही, नाव घेऊ शकत नाही तसं मी.
बर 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 ठीक आहे ठीक आहे, असू द्या. नमस्कार. झालं वाटतं यांचं. कोण नवीन आले का? बर ठीक आहे ठीक आहे, राहू दे, बोलायचं नसलं तिकडे जाऊन विचारूया. नमस्कार. नमस्कार म्हणलं, नमस्कार म्हणलं हो. काय नाव आहे आजोबा?
श्रीमंत.
आ श्रीमंत.
श्रीमंत. हो.
बर, काय वातावरण काय म्हणतंय?
काय म्हणायचं, काय ऐकाय भेट काय ऐकाय येते कमीच.
ऐकायला येत नाही. शरद पवार कसं वाटतंय तर?
काय तो टाकलं वाटतंय काय
चांगलं वाटतंय तर. बर, निवांत. चहा झाला?
झाला.
झाला. ठीक. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
सुनील जगन्नाथ गुजर.
काय वातावरण काय म्हणते निवडणुकीचं?
काय तुतारी येणार.
तुतारी. लय जण तुतारी म्हणते तर का हो, काय कामं झाली नाहीत का? विकास कामं
झालीत की, पण काय मोहिते पाटलामुळे.
मोहिते पाटलांना उत्तमराव जानकर सोबत असल्यामुळे.
हं.
बर. काय एवढं मानते तो मोहिते पाटलांना?
काय तर काम आहे, पहिल्यापासून हा आम्ही त्यांचीच माणसं पूर्वीपासून.
पहिल्यापासूनच आहे. पूर्वीपासून. बर ठीक. काय तुम्हाला काय वाटतंय?
मला नाही काय वाटत.
काय वाटत नाही?
काय सुद्धा वाटत.
बरं, मतदान करताय ना?
मतदान करतो.
ठीक ठीक आहे, असं. तर अ, अशा पद्धतीनं या गावाचा जो कौल आहे तो आपण जाणून घेतला. अर्थातच ज्या प्रतिक्रिया आप- आपण पाहिल्या त्या प्रातिनिधिक स्वरूपाच्या प्र प्रतिक्रिया आहेत. हा संपूर्ण गावाचा कौल नाही आहे. अशाच प्रकारचे ग्राउंड रिपोर्ट्स पाहण्यासाठी पाहत रहा A B Marathi news.